bhunaksha सर्च करायचं आहे गुगलला. पहिल्याच वेबसाईटवरती टिक करायचं आहे. अशा प्रकारे वेबसाईट उघडेल. प्लॉटवरती डाव्या बाजूला टिक करायचं आहे. आता हे झूम करायचं आहे. इथं राज्य सिलेक्ट करायचं आहे. Category rural urban, rural select करायचं आहे. डिस्ट्रिक्ट जिल्हा सिलेक्ट करायचा आहे आपला. तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट करायचा आहे. गाव सिलेक्ट करायचं आहे. आता खाली सर्च प्लॉट नंबर आहे, इथं आपला गट नंबर टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे पुढं. हे पहा, नकाशा आलेला आहे. आपल्याला खाली आपल्याला खाली इथं माहिती पूर्णपणे दिसते. कोणाचा नकाशा आहे, क्षेत्र किती आहे, क्षेत्र किती आहे, नकाशा कोणाचा आहे हे दिसतंय इथं. झूम आउट करायचं आहे. अशा प्रकारे खाली आपण पाहू शकतो आपल्या आजूबाजूचा आणि आपला नकाशा इथं दिसतोय. डाउनलोड करण्यासाठी इथं मॅप रिपोर्टला टिक करायचं आहे, ओपन म्हणायचं आहे. अशा प्रकारे हा नकाशा आपल्याला दिसतो. ह्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. डाउनलोडचं स्पेसिफिक बटन नाही आहे. स्क्रीनशॉट ही आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह होतो आणि याची प्रिंट आपण घेऊ शकतो. धन्यवाद मित्रांनो.